जीवनात समस्या नाही अशी एकही व्यक्ती नाही, पण त्या समस्यांवर उपायही करायला हवा. संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. चला तर मग बघूया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्या समस्येसाठी तुम्हाला काय उपाय करायचा आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पासमोर नतमस्तक झालं की आपले सर्व विघ्न दूर होतात. जीवनात येणाऱ्या सर्व समस्या गणपती बाप्पा दूर करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे, असा अनेकांचा अनुभवही आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणजे जर काही खास उपाय आपण जर केले तर त्याचा अनुभवसुद्धा आपल्याला येतो. आता बघूया जर तुम्हाला यश प्राप्ती हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे. कौटुंबिक आणि कार्यालयीन जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेकदा नाकीनऊ येतो. या जबाबदाऱ्या पूर्ण करताना वारंवार अडचणी, समस्या समोर येत असतात. संपूर्ण प्रयत्न करत असूनही सतत अपयश पदरात पडतं असेही होतं. ज्योतिषशास्त्रानुसार अशा वेळी गणपतीचं पूजन, आराधना करणे उपयुक्त ठरते. संकष्टी चतुर्थीला गणपती मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या गणेशाला चार नारळ अर्पण करावेत. मनापासून गणेशाचं नामस्मरण करावं. गणपती बाप्पा सर्व विघ्न दूर करतो. हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. जर तुम्ही एखाद्या स्पर्धेत उतरला असाल किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला काय करायचे आहे ते बघूया. ज्योतिषशास्त्राप्रमाणे गणपती बाप्पा आपली मदत नक्कीच करतो. त्यासाठी करायचं काय, प्रामाणिकपणे गणपती बाप्पाचं नामस्मरण करावं. याशिवाय गणेश मंदिरात जाऊन सुती धाग्याला सात गाठी माराव्यात आणि जय गणेश कटोक्लेश किंवा गणपती बाप्पा विघ्न दूर करा अशी प्रार्थना त्यांच्याजवळ करावी. तो धागा गणपती बाप्पासमोर ठेवावा. त्यानंतर धागा आपल्याजवळ ठेवावा आणि असं केल्यानं सर्व विघ्न दूर होतात आणि यशप्राप्ती होते. कुठल्याही परीक्षेत तुम्हाला स्मरणशक्ती तर हवी ना? आता बघूया स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काय करायचं. संकट चतुर्थीला गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या गणपतीसमोर बसून अथर्वशीर्षाचं पठण करावं. खरं तर तुम्ही संकट चतुर्थीपासून अथर्वशीर्षाचं पठण रोज सुरू करू शकता. रोज जर अथर्वशीर्ष म्हटलं तर तुम्हाला तुमच्या स्मरणशक्तीमध्ये नक्कीच फरक जाणवेल. आता जर तुम्हाला अथर्वशीर्षाचं म्हणता येत नसेल तर त्यावरही उपाय आहे. सगळ्यात आधी कौटुंबिक समस्या असतील तर काय करावे? घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच, मात्र घरात वारंवार समस्या येत असतील, अनेक प्रयत्न करूनही सुख शांतता टिकत नसेल तर गणपती बाप्पासमोर नतमस्तक व्हायचं आणि काय करायचं, न चुकता आई वडिलांना रोज नमस्कार करायचा. पृथ्वी प्रदक्षिणेची पैज लागली होती तेव्हा गणपती बाप्पाने सुद्धा पार्वती आणि महादेवांना प्रदक्षिणा घालून नमस्कार केला होता. गणपती बाप्पांना स्मरून असं केल्याने कुटुंबात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. आई वडील नसल्यास घरात जे ज्येष्ठ मंडळी असतील त्यांना न चुकता नमस्कार करावा. त्यामुळे सुद्धा तुमच्या जीवनात सुख शांती येते.
आता अनेक जणांना रागावर नियंत्रण राहत नाही. काही जण एकदम शीघ्रकोपी असतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून अनेकांना राग येत असतो. बऱ्याच जणांना त्या गोष्टींचा नंतर पश्चाताप होतो, पण वेळ निघून गेलेली असते. रागावर नियंत्रण काही मिळवता येत नाही. अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी गणपती बाप्पाला रोज लाल फूल अर्पण करावं. गणपती बाप्पाचं नामस्मरण करा आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करा, ज्यामुळे तुमच्या रागावर नियंत्रण मिळवण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. आपण आपल्या मैत्रीचं नातं मजबूत करून इच्छित असाल तर या दिवशी आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला हिरव्या रंगाची एखादी धातूची वस्तू तुम्ही भेट देऊ शकता. एखादा मित्र जर नाराज असेल तर गोमती चक्र घेऊन एखाद्या गणपती मंदिरात जावं आणि मित्राला मनात ठेवून देवाची पूजा करावी. शक्य असल्यास ते गोमती चक्र मित्राला द्यावं, शक्य नसेल तर मंदिरातच ठेवून द्यावं. त्यामुळे रुसलेल्या मित्राशी चांगले संबंध स्थापित होतील. व्यवसायाच्या आणि उन्नतीसाठी बुधमंत्रही एकवीस वेळा जप करावा. काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधिपूर्वक पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पित करावा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. तुम्हाला ऊर्जावान वाटत नसेल, अर्थात कंटाळा कंटाळा आलाय, दिवसभर काहीच काम करावंसं वाटत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसं पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचं फूल अर्पण करावं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.